संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि प्रचार मात्र शिगेला पोचलेला आहे. आता आपण वरंध पंचायत समिती गणामध्ये आहोत आणि जिल्हा परिषद खरवली या गटामध्ये आहोत. आता आपल्यासोबत अ, वरंध आणि खरवली अ, जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार मन मनालीताई काळीसकर ह्या देखील आपल्यासोबत जोडलेल्या आहेत आणि पंचायत समितीच्या उमेदवार नूतनताई गोपाळशेठ मोरे ह्या देखील आता आपल्यासोबत जोडले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घे जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे त्यांचा प्रचार चाललेला आहे. अ, काळीसकर मॅडम, काय सांगाल, कशा प्रकारे तुमचा प्रचार मतदारसंघात चालू आहे?
आमच्या माननीय महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले साहेब आणि सुषमाताई वहिनी यांच्या कृपा आशीर्वादाने आणि विकास शेठ आणि साधनाताई यांच्या मार्गदर्शनाने आमचा अगदी छान प्रकारे प्रचार चालू आहे. आज पंचायत समितीला माझ्या नूतनताई आहेत आणि जिल्हा परिषदला मी उभी आहे. अगदी सगळ्या जनतेचं सहकार्य एवढं छान आहे, मोलाचं आहे. सगळे आम्ही जण अगदी एकजुटीने येऊन छान प्रकारे सगळेजण अ, कामाचं नियोजन करून अगदी उत्तम प्रकारे आमचा प्रचार चालू आहे.
कसा लोकांचा प्रतिसाद मिळतोय?
अगदी खूप सुंदर प्र प्रतिसाद आहे, कारण सगळ्या लोकांचं आमच्याबरोबर असणं, एकत्र येणं हे महत्त्वाचं आहे आणि खूप उत्तम प्रकारे सगळ्यांचा प्रचार आमचा चालू आहे सगळ्यांचा.
ताई, काय सांगाल, तुम्ही देखील पंचायत समितीचे उमेदवार आहात, कशा प्रकारे तुमचा प्रचार चालू आहे?
नमस्कार. प्रथमतः नामदार भरतसिंह गोगावले साहेब यांच्या वतीने उमेदवारी आम्ही दोन्ही मंडळीला जाहीर झालेली आहे आणि प्रचाराचा अंतिम टप्पा आलेला आहे. तर अंतिम टप्प्यामध्ये आज आम्ही पारमाची या गावामध्ये आहोत, माझेरी. तर या माझेरीच्या ग- ग्रामदेवताला प्रथम मी वंदन करते आणि येथील जे ग्रामस्थांचं उपस्थितीवरनं तुम्हाला कळत आहे की प्रतिसाद खूप छान प्रकारे आहे आणि लोकांचाही सहभाग चांगला आहे आम्हाला.
मतदारसंघामध्ये विरोधक कुठं प्रचार करताना दिसत नाहीत, काय सांगाल याबद्दल?
आता तो त्यांचा पाठ आहे, विरोधक कुठे दिसत नाहीये, पण आम्ही आमच्या पद्धतीने आमचा प्रचार खूप छान चाललेला आहे.
तर आता आपल्या समवेत काही ग्रामस्थ आहेत माझेरीचे, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल, अ, कशा प्रकारे या ठिकाणी आपल्या गावामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे, अ, आपल्या गावाचं मतदान हे कोणत्या पक्षाला जाणार?
अ, सर्वप्रथम आमच्या माजुरीचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक होतोय, आमचे प्रभू श्रीरामांच्या चरणी नतमस्तक होतोय. या ठिकाणी या ठिकाणी अ, रायगड जिल्ह्याचे कॅबिनेट मंत्री आणि आमच्या सर्वांचं दैवत पितृतुल्य दैवत अ, नामदार अ, भरतशेठ गोगावले साहेब, अ, रायगड जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य, रायगडच्या मायमाऊली सुषमा काकी गोगावले, युवकांचे प्रेरणास्थान आदरणीय विकास शेठ गोगावले यांनाही या ठिकाणी वंदन करतोय. या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद गणामधून आमच्या अ, मनोज शेठ कालिसकर यांच्या अ, सौभाग्यवती आदरणीय मनालीताई मनोज शेठ कालिसकर आणि दुसरे पंचायत समितीचे उमेदवार या ठिकाणी महाड तालुक्यातच नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्ये सामाजिक कार्यामध्ये ज्यांचं अग्रेसर नाव घेतलं जातं असं गोपाल शेठ मोरे यांच्या सौभाग्यवती आमच्या नूतनताई गोपाल शेठ मोरे या निवडणुकीच्या अ, रिंगणामध्ये आहेत आणि आपलं नशीब आजमावत आहेत. या ठिकाणी दोन्ही आमच्या महिला उमेदवार आहेत आणि दोन्ही महिला उमेदवारांचे जे श्रीमान आहेत त्यांचं या विभागामध्ये लोकांच्या सुखदुःखामध्ये असो आणि नामदार साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये विकासाची कामं, विकासाची गंगा या खेडोपाडी गावामध्ये, या तालुक्यामध्ये, या विभागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मागील काही वर्षामध्ये नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी या विभागामध्ये अ, बरीचशी कामं पा अ, पार पडत आहेत आणि पार पडलेली आहेत. त्यामुळं दोन्ही उमेदवारांसाठी आम्हाला प्रतिसाद अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे. जनतेचे आशीर्वाद अ, त्यांच्या पाठीशी असल्यामुळं निश्चित अ, लोकांच्या आशीर्वादामुळे, सहभागामुळे अ, या ठिकाणी दोन्ही उमेदवारांचा विजय करण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ बांधव आम्ही कटिबद्ध आहोत आणि विजय हा नक्की शिवसेनेचा, धनुष्यबाणाचा आणि दोन्ही उमेदवारांचा होणार, यात आम्हाला ग्रामस्थांनाही बिलकुल तिलमात्र शंका नाही.
आता काही महिला आहेत आपल्या सोबत जोडलेल्या आहेत. अ, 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 ताई काय सांगाल, अ, या इकडं. अ, काय सांगाल, महिला उमेदवार आहेत आणि महिला उमेदवार अ, अ, दोन्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य अ, पदासाठी उभे उभे आहेत, तर महिला म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
अ, सर्वप्रथम मी रा प्रभू रामरायाच्या चरणी नतमस्तक होते. दोन्ही उमेदवार हे आपल्या अ, आमदार भरतशेठजी गोगावले कॅबिनेट मंत्री, त्याचप्रमाणे अ, कोर कमिटी विकास शेठजी गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली अ, एक अ, आपल्या जिल्हा अ, पंचायत समितीच्या उमेदवार आहेत नूतन वहिनी मोरे आणि जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत ना मा- आमच्या वहिनी मनाली मंगोज का अ, मनोज काळीजकर. सुंदर असं मार्गदर्शन त्यांनी एवढ्या पंधरा दिवसात नाही म्हटलं तरी <laughs> दोन महिने त्यांना जिथून अ, आपल्या कॅबिनेट मंत्र्यांनी अ, दिलेलं आहे. अ, दोन्ही उमेदवार लेडीज असल्यामुळं सुंदर असं काम त्यांचं या आपल्या महाड वरंध पंचायत अ, गणातून चाललेलं आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो आणि अ, त्यांना खूप खूप शुभेच्छा.
सांगाल कशा प्रकारे या ठिकाणी प- प्रचार आपल्या गावामध्ये चाललेला आहे आणि विभागामध्ये कोणाचा वारा अ, वाहतोय?
आज प्रचाराला पंचायत समितीच्या उमेदवार नूतनताई गोपाळशेठ मोरे आणि जिल्हा परिषद आमच्या काळीजकर साहेबांच्या सौभाग्यवती मनालीताई काळीजकर या ठिकाणी आलेले आहेत.
थोडक्यात शब्दात.
हा, आणि आत्ताच आमच्या महिलांनी ग्रामस्थांनी सांगितल्याप्रमाणे ह्या माझेरी गावामध्ये विकासाची गंगा जी असेल किंवा विकासाची कामं असतील ही सगळी आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत.
सरपंच.
काळीजकर साहेब ज्यावेळी जिल्हा परिषदेला निवडून आले त्यावेळी काळीजकर साहेबांच्या माध्यमातून ही कामं झालेली आहेत. आता होऊ घातलेली कामं आहेत ती सुद्धा काळीजकर साहेबांनी मार्गी लावलेली आहेत. आणि म्हणून पंचायत समितीमध्ये आमच्या काकी सपनाताई मालुसरे असतील त्यांच्या माध्यमातून सुद्धा माझेरी या गावाला कामं मिळालेली आहेत. आणि म्हणून ह्या गावाचं योगदान जसं शिवसेना संघटनेला गेले चाळीस वर्ष अ, अतिशय सुंदर पद्धतीने आहे, आणि म्हणून आम्हाला आमच्या ग्रामस्थांचा अभिमान आहे आणि आम्हाला आमच्या या उमेदवारांचा सुद्धा अभिमान आहे की उमेदवार हे भरघोस मताने ह्या माझेरी गावातून आम्ही लीड देऊन ह्या दोन्ही उमेदवारांना आम्ही जिल्हा परिषदेवर आणि पंचायत समितीवर पाठवणार, यात तीळ मात्र संशय नाही.
ठीक.
अशी घाई ग्रामस्थांच्या वतीने आम्ही देतो या ठिकाणी.
आता आपल्यासोबत अ, काही ज्येष्ठ नागरिक देखील आहेत माझेरीचे, अ, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतं बाबा, को, अ, अ, कोण निवडून येईल?
निवडून येण्याचा प्रश्न येत नाही. ते जुने लोक आहेत आमचे आणि त्यांना सगळे प- परिचयाचे सगळ्या लोकांच्या.
सोडा सोडा सोडा. हां. हम्म.
आणि आतापर्यंत जे काही भरत शेठने किंवा इतर पक्षाने जे केलेलं आहे, म्हणजे शिवसेनेवाल्याने, ते सगळं सगळ्यांना ज्ञात आहे आणि सगळ्यांना ते माहिती आहे.
हम्म.
आणखीन आता जे आलेले उमेदवार यांनी आम्हाला पुढं जसे आम्ही एक दिवसासाठी त्यांना निवडून देणार आहे, सगळे शंभर शंभर टक्क्याने निवडून देणार, शंभर आणि एकशे एक टक्के निवडून देणार आम्ही, त्यात शंकाच नाही.
हम्म.
आणि त्यांनी त्यांचे कर्तव्य निवडून आल्यानंतर आमची ज्या काही हे हे आहेत, जे कामं काय आहेत ते हिरिरीने करावे असे आमच्या ग्रामस्थातर्फे त्यांना विनंती आहे आणि त्यांनी लक्ष द्यावं.
हम्म. ठीक. आता आपल्यासोबत अ, ह्या गावचे अ, प- सरपंच देखील आहेत. सरपंचाकडून आपण जाणून घेणार आहोत की सरपंच साहेब, काय वाटतं तुम्हाला की अ, हे अ, दोन्ही उमेदवार निवडून यावेत का?
अ, निश्चितच या ठिकाणी असं पाहिलं गेलं, दोन्ही उमेदवारांचे जे श्रीमान आहे, प्रत्येक ठिकाणी कुठलाही कार्यक्रम असो, एक सामाजिक बांधिलकी म्हणून ते वेळोवेळी संप प्रत्येक घरोघरी प्रत्येकाच्या संपर्कामध्ये असतात.
हां. हम्म.
त्यामुळे कुठलीही ते मात्र शंका नाही आणि ते निश्चितच निवडून येणार, यात काही ते मात्र शंका नाही आहे.
तर आता आपण वरंध पंचायत समिती गणाचा आढावा घेतला. ह्यामध्ये एक हाती शिवसेना आणि अ, एक हाती या ठिकाणी शिवसेनेचे दोन्ही उमेदवार अ, या ठिकाणी निवडून येतील असा या ठिकाणी अ, वातावरण या मतदारसंघामध्ये दिसताना पाहायला मिळतंय. Swaraj Darshanसाठी तुकाराम सावंत, महाड, रायगड.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.